आता तुम्हीच सांगा बरं, भेंडीला काय रेटिंग द्यायची? 50% व्यक्तींना भेंडी आवडतात तर 50%ंना आवडत नाही. प्रत्येक घरामध्ये ही स्टोरी असते. चला तर मग भेंडी आणि कांद्याची अशी भजी करूया. भरवा भेंडीपेक्षा ही भेंडी एकदम सोपी आणि चवीला इतकीच भन्नाट लागणार आहे. त्यासाठी मी इथे दोन प्रकारचे कांदे कापून घेतलेले आहेत, एक मोठावाला आणि एक बारीकवाला. एक मिरची घेतलेली आहे मीडियममध्ये, 4 ते 5 मी इथं लसूणच्या पाकळ्यासुद्धा सोलून घेतलेल्या आहेत. आता भेंडीचे मी इथं 2 इंचचे तुकडे करून घेतलेले, आधी स्वच्छ पाण्याने धुवून साफ करून घेतल्या, सुक्या करून घेतल्या, नंतर कापून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती कढाई ठेवायची. कढाईमध्ये एक मोठा चमचाभर मी तेल टाकून घेतलेले. तेल गरम झालं की मोठ्या साईजचे जे आपण कांदे कापून घेतलेले होते ते तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे आहेत. असे जर कांदे फ्राय करून घेतले चव पण जरा वेगळी लागते आणि दिसायला पण भाजी अशी छान दिसते. कांदे फ्राय झाल्यावरती एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. जास्त वेळ लागत नाही, 1-2 मिनिटाच्या आत पटकन फ्राय होतात. त्यानंतर परत त्याच तेलमध्ये मी भेंडीसुद्धा टाकून घेतलेली आहे. या तेलामध्ये भेंडी छान मिक्स करून घ्यायची आहे आणि याला भेंडीला पूर्णपणे लो गॅसवरती, मीडियम टू हाय गॅसवर मध्ये मध्ये करून भेंडीला पूर्णपणे शिजवून घ्यायचं आहे. नंतर थोडंफार 10% राहिली तरी चालते, बाकीच्या बॅटरमध्ये आपण मसाले टाकणार त्याच्यामध्ये पण भेंडी छान शिजते. भेंडी शिजते तोपर्यंत काय करायचं, मिक्सरच्या जारमध्ये बारीक चॉप करून घेतलेला कांदा, मिरची आणि लसूण हे तिघही पदार्थ मिक्सरमधून जाड मोठे वाटून घ्यायचे. पूर्णपणे त्याची पातळ पेस्ट पण नाही करायची. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. तुम्ही या स्टेजला कोथिंबीर पण टाकू शकता, पण आता सध्या तुम्हाला तर माहितीच आहे कोथिंबीरचे किती रेट वाढलेले आहे, 400 रुपयाचे भाव गेलेली आहे, म्हणून ते कोथिंबीर तर मी ते स्किपच केलेली. तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे टाकून घ्या. बघा भेंडी छान प्रकारे इथे फ्राय झालेली आहे आणि शिजलेलीसुद्धा आहे, अजिबात चिटकलेली नाही आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक असेल ना तर नॉनस्टिकच वापरा, त्यामध्ये अजिबात चिटकत नाही. बघा छान प्रकारे भेंडी शिजलेली आहे, मी चेक करून बघितली. भेंडी पण एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्या आणि परत त्याच कढाईमध्ये अर्धा चमचा तुम्ही तेल टाकू शकता आणि तेलाचं प्रमाण आता थोडंसं कमीच टाकायचं, कारण कांद्यांमध्ये आणि भेंडींमध्ये भरपूर सारं तेल गेलेलं आहे. नंतर ग्रेव्ही बनवणार तेव्हा ते आपोआपच तेल खाली उतरेल भाजीमध्ये. तेल तापून झाल्यावरती जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली. कांदा, लसूण आणि मिरचीचं वाटण पण टाकून घ्यायचं आहे आणि ते तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजी करणार ना तर तुम्हाला कोणतेही जास्त मोठी तयारी करायची अजिबात गरज पडणार नाही. सकाळी सकाळी पटकन टिफिनला होणारी सुद्धा ही भाजी आहे. कांदा तेलामध्ये फ्राय झाला की चवीनुसार ते तुमच्याकडे जे मसाले असतील तुम्ही ते टाकून घ्यायचं आहे. 1 चमचा लाल तिखट, मी 1.5 चमचा काळा मसाला, थोडी हळद टाकलेली. तुम्ही ते धने पावडर पण यूज करू शकता, म्हणजे कराच. माझ्याकडे इथं काळा मसाल्यामध्ये भरपूर सारे धने पावडर आम्ही मिक्स केलेली होती, म्हणून मी धने पावडर अजिबात टाकलेली नाही आहे. तुम्ही वरून नक्कीच टाका.
थोडंसं ग्रेव्हीला घट्टसर बनवण्यासाठी मी इथे अर्धा चमचा बेसन घेतलेलं आहे. जास्त पण नाही घेतलेलं, फक्त अर्धा चमचा. जास्त घेतलं तर मग ती भाजी ना पूर्णपणे बेसनचीच लागेल, तिची भेंडींची टेस्ट येणार नाही. मसाला तेलामध्ये छान फ्राय करून झाला. मिक्सरच्या जारमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं तुम्ही अर्धा कप आणि हे पाणी याच्यामध्ये ओतून घ्यायचे. तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही इथं ग्रेव्ही तयार करू शकता. मी ते पूर्णपणे मोठा 1 कपभर पाणी यूज केलेलं आहे. ग्रेव्हीला उकळी आली की लगेच आपण फ्राय करून घेतलेला कांदा आणि भेंडी पण ओतून घ्यायची आहे. दोघांना ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला इथे शेंगदाण्याचं कूट अजिबात वापरायची सुद्धा गरज पडणार नाही. विदाऊट शेंगदाण्याची ही भाजी खूप छान बनणार आहे. आपण नेहमीच तर शेंगदाणा वापरून करतोच, पण तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, खूप सोपी आणि छान बनणार आहे. भाजीला थोडीशी उकळी आली की म्हणजे ग्रेव्ही मिक्स झाली की याच्यामध्ये मी एक छोटा चॉप करून घेतलेला टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेला आहे. टोमॅटोमुळे पण भाजीला एक छान लुक आणि टेस्ट येते, थोडंसं आंबटसर बनते. कारण भाजीमध्ये इथं अजिबात दही वगैरे काहीच यूज केलेलं नाही. इथं भेंडी पूर्णपणे शिजलेली होती म्हणून मी चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. याला परत मी याला 2 वाफ काढून घेतल्या. एक 4 मिनटं मी याला लो गॅसवरती झाकून आणि वाफ काढून घेतलेली होती. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर असेल तर वरून गार्निश करायचं आहे आणि मस्त ही भाजी सर्व करायची. खायला खूप टेस्टी लागणारी वरण भाताबरोबर किंवा तोंडी लावायला तुम्ही नक्कीच ही सोपी भाजी करू शकता. गरम पोळीबरोबर तर भाजी खूप छान लागते. वास इतका सुंदर येत आहे, कधी खाईल असं झालेलं आहे. झाली का नाही मग मस्त आणि सोपी भाजी तयार करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.